रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
उमदी ता.जत जि.सांगली येथील पोलिसांची धडक कारवाई, 1,13,000ची दारू केली जप्त. उमदी ता.जत जि.सांगली येथील पोलिसांची धडक कारवाईमध्ये 1,13,000ची दारू जप्त केली. यामध्ये एकूण दोन बॅकपायपर कंपनीचे विदेशी दारूचे बॉक्स, त्यानंतर इम्पेरियल ब्ल्यू कंपनीच्या विदेशी दारूचे बॉक्स असे एकूण 79 बाटल्या असणारे बॉक्स यामध्ये उमदी पोलिसांनी जप्त केले. उमदीपासून जवळच असलेल्या मदचंडी तांड्यावरती ही कारवाई उमदी पोलिसांनी केली. यातील संशयित आरोपी संजय पवार, वय 45, राहणार मटणी तांडा व बाबू पवार, राहणार मटणी तांडा, तालुका जत, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेतले असून याबाबत उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह त्यांच्या टीमने मोठी कारवाई केली असून या त्यांच्या कारवाईमुळे उमदी परिसरातील अवैध धंदेवाले पुन्हा एकदा त्यांचे धाबे दणाणलेले असून याबाबतचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल काळेल करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.